हॅलो
मधु नाना का टेलर?
हो बोला ना, कोण आहे?
ते कपडे शिवायला टाकायचे होते अर्जंट मध्ये.
आता कपडे हा हा किती ड्रेस होते?
किती म्हणजे काय एकच अंगापुरते.
या ना घेऊन. कुठले? काय ओळखलं नाही तुम्हाला?
मी का ओळखेल नाही नाना तुमचे तर मी नेहमी कपडे घेऊन येत होतो माग पाच तीन चार वर्षापूर्वी.
आता तीन चार वर्ष इथे चार आठ दिवसापूर्वी आलेले ध्यानात राहणार तुम्ही तीन चार वर्षापूर्वी तर सांगा लागले.
नाही नाही पण आता पण नाही माप बी तुमच्याकडे तुम्हाला सांगतो.
मग असते पण आता मग जुने रजिस्टर काढावं लागत.
नाही नाही मी वाडीच आहे ना, मला वाटलं ओळखीचा ना तुम्ही.
नाही ना, वाडीचे लय मोठे आहेत ना ओळखीचे आपल्या, तुम्ही एकटे थोडंच आहेत. आता तुमचा काही नंबर नाही काही नाही. आता तीन वर्षापूर्वी आले म्हणतात, त्याच्यावर काही मग घेत नाही काही नाही.
नाही त्याच्यात काय झालं बा, म्हणजे आपलं लग्न झालं होतं आपल्या घरात, ते ते जरा दोन चार ड्रेस आले तर मग त्याच्यामुळं काही शिवायचं कामच नाही पडलं.
हा
आता ते फाटले <clears throat> तर म्हणलं आता जरा घेतलाय ड्रेस तर म्हणलं घ्यावा शिवून, पण अर्जंट पाहिजे पहा आपल्याला.
मला वाडी म्हणलं की मला हो गण खरे, पण वाडी म्हणलं की मला जरा थोडा ताणच येतो बा.
का काय असं काय
कपडे शिवलेले ते घेऊनच जात नाही, ते अर्जंट सांगते शिवून ठेवते तर घेऊन जात नाही. इथं इथं खर्चाला अडचणी येते, दुसरे ड्रेस सोडून देतो आणि मग हे शिवीत बसतो. मागच्या वेळी दोन चार जणांचे शिवले ते घेऊनच गेले नाही ती.
म्हणजे घेऊ म्हणजे शिलाई तुमची शिलाई काय आहे?
आमची शिलाई चारशे रुपये शिलाई आमची, आता पाचशे रुपये झाली, पण मी लोकांना सांगतो चारशे, लोकांना सांगतो पाचशे सांगा आणि चारशे घेतो त्याच्याकडून. हे लोक काय करते, दोनशे रुपयाचा ड्रेस आणते
हा
आणि शिवून घेते आणि ड्रेसच घेत नाही.
हम्म नाही नाही आपला आपला दोनशेचा ड्रेस ना आपण भारी कापड घेतलेलं आहे, तसं हलके कपडे लय पटपट फाटते.
हो भारी कापड हो ना, पण ते शिवल्यावर घेऊन जाऊ.
नाही नाही नेऊ ना, पण नाही आपल्याला अर्जंट मध्ये पाहिजे.
हो अर्जंट मध्ये शिव, पण शिलाई तुम्हाला आधी जमा करावं लागेल. मला ते वाढीचे म्हणले की माझ्या डोक्याला म्हणजे मला मला त्याचा अनुभव आहे. तुम्ही काय करा, शिलाई पूर्ण जमा करा आणि मग मी तुमचा शिवितो, नाही तर असं नाही शिवित मी.
नाही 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 पण शिलाई देईन ना मी. हा बा आता माग लय बऱ्या तुमच्याकडे कपडे नेऊन शिवलेले इथं. आपल्या एकदा जरा भेट जरा सोयाबीन बियाबीन घातलं की तुमचे पैसे देऊन टाकीन.
हा
म्हणजे नाही नाही उधार उधार म्हणून नाही, आपले थोडेफार दिवस आपले थोडी साईट.
म्हणजे का उधार आहे का? हो नाही ना राव, इथं इथं गुंड्यान काजे करायला आणि याला त्याला सामान आणायला दीडशे दोनशे रुपये जायला लागले तर राव.
नाही नाही आता काय काजीन हे काय तुम्ही का कपड्या संग थोडेच आणता, म्हणजे आधीच असतील ना आणून ठेवलेली, तुम्हाला ठोक मध्ये स्वस्त भेटत आहे ना.
हम्म स्वस्त भेटतं, पैसे देऊनच आणावं लागत ना राव.
नाही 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 बरं ऐका ना, चार आठ रोजाची द्या सवलत आपल्याला ना, उद्या संध्याकाळी त्याला कपडे पाहिजे जरा अर्जंट.
हा नाही मला तुम्ही समोरासमोर येऊन द्या, मला बघू द्या. तुम्ही जर पहिले जर असले, कारण की मला लय जणांनी चुना लावलेल्या त्या तिथल्या वाडीच्या लोकांनी. हा
आता नाना चेहऱ्यावर थोडं चुना लावणार न लावणार ओळखू येतोय.
नाही पण समोर आल्यावर कळेल ना मला. म्हणजे आता काय मी तुम्हाला, तुम्ही जर मला ओळखीतात, पण आता तुम्ही तुम्ही माझ्या समोर आली शिवाय मी नाही ना ओळखू शकत तुम्हाला.
हा तुम्ही पाहिल्यावर मला म्हणता हा हे म्हणल्यावर तुम्ही तर आपली तर चांगली जान पाहिजे नाही. आपली चांगली ओळख होती जुनी, तुम्हाला सांगतो.
हो
आता तुम्हाला ते आठवत नसेल.
तीन चार वर्ष काय कपडे शिवले नाही का काय?
नाही तुम्हाला म्हणलं ते आपल्या वाड्यात जर लग्न झालेलं होतं, दोन तीन आहेर बिहेर आले आपल्याला, तर त्याचं जरा
आता दुसरे आता दुसऱ्याला तसंच केलंय ना, आता मी राहिलो काय मग?
नाही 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 आणि एक जण होता ना, पण तुम्हाला सांगतो एक जणाचे पैसे राहिले आपल्याकडं, तुमच्या गावातलं नाही का तुमच्या वारलाकडून ते टेलर ते, पण त्यानं ना ना त्यानं शिवले का की तुम्हाला सांगतो दोन महिन्यालाच उसवले.
हा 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 हा
म्हणजे खिसा वाना न हाणता उसवला. म्हणजे मला वाटलं बाजारात हाणला कोणतरी खिसा, तर नंतर लक्षात आलं की ते आपला खमिसाचा जे खिसा आहे ते उसवला, त्याच्यावर बसकन हात गेला खाली.
म्हणजे काय दोन तीन वर्ष आमचं बी असं सांगितलं का का त्याला?
नाही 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 तसं सांगण्याचा काही विषय नाही.
हो ना, तर काय करा बरं का, आता इकडे काय झाला करा बरं काय, तुम्हाला सांगू ना मी कपडे येत नाही शिवायला.
हम्म
हा मला गिऱ्हाईक वापस देऊ वाटाना.
हम्म हम्म
हे काय झालं रेडीमेडच्या जमान्यामुळे कपडे तुम्हाला सांगतो मी कपडे शिवायला नाही आणि तुम्ही त्या ठिकाणात उधार म्हणा लागले.
हम्म नाही नाही उधार नाही, उधार नाही, उधार नाही. आपल्याला फक्त काही दिवस साईड पाहिजे. आता उधार जर असतं तर मी तुम्हाला आधी पहिल्या शब्दालाच म्हणलं असतं ना की उधार म्हणजे तुम्हाला नाना सहा महिने होणार नाही देणं, बारा महिने होणार नाही.
तुम्ही एक काम करा बरं का, तुम्ही मला पन्नास रुपये कमी द्या, पण मला नगदी द्यावा.
हम्म
आणि दुसऱ्याला सांगा पाचशे रुपये घेतली, चारशे रुपये घेतली, पण मला नगदी द्या.
हम्म
काय तुम्हाला सांगतो म्हटलं सगळं त्याच्यावरच चालू आहे, इतकं पांगलेलं आहे ना सध्या.
म्हणजे तुमचं तुम्हाला ना ना तुमचं ते वाटाला त्या वाडीच्या वाटाला तुमचं रान तुमचंच आहे ना.
हा
मग माल बिल चांगले आहेत ना राव तुमचे यंदा,
आता वाचलं ना सगळं
कस काय?
कालच्या पावसाने, कालच्या पावसाने सगळं वाचून गेलं. आता काय सांगा तुम्हाला, आता घरी भांडणं लागले बाबा इथे आमची.
हम्म आणि काय झालं, कापसाची एक नाही राहिली होती काय?
तिला म्हणलं होतं तिला तिला म्हणलं होतं घरचा कापूस वेचून घे, तर ती म्हणली तुमच्या ती घरी कामावर भागा ना,
हा हा
सध्या त्या फालाण्याचा कापूस लय फुटलेला आहे,
हा
काल गेले तर ऐंशी किलो वेचीला, आज बी जाते तर पोल लेकरन बायको सगळी घेऊन तिथं त्याची कापूस शेताला गेली.
हम्म आणि काय किलो द्याला?
कापूस काय आता त्याचं काय, एक म्हणतो आठ रुपये, एक म्हणतो दहा रुपये, तिकडे चढा उडे.
हम्म हम्म
कापूस येथून घेण्यासाठी आभाळ आलत. आणि मी दोन दिवसापासून आलतो बाबा घरचा घे, मी मी दोन दिवस मग काम बंद होतो.
हम्म
मी येसू लागतो.
हम्म.
पण ते काय पैशाच्या आशेने दुसऱ्याची तर गेले ना. आता पाच सात क्विंटल कापूस पहिलीच येत नाही.
हम्म.
पाच सात क्विंटल कापूस तुम्हाला सांगतो अक्षरशः त्याच्या वाती झाल्यात आता.
हम्म.
आता रडाव का काय करावं, मी मी म्हणतो डोक्याला हात लावून बसलो मी आता सध्या.
पण हातमळीनं नाही पायमळीनं नाही, ते येचणीच्या कापसाचे पैसे आले ना. आता हे घरचा काय वाया नाही जाणार. पुन्हा उद्या ऊन पडलं वाळला की ह्योच पुन्हा येचून घेतला तर कोरडा झाला की पुन्हा तशाला तसाच होतो कापूस ह्यो.
हो, तुम्ही लागले सांगायला, तुम्ही येऊन बघा काय झालंय तुम्ही.
हम्म हम्म हम्म. बर, कपडे किती घेते तर नाना शिवायला महिन्याकाठी?
महिन्याकाठी काय झालं आता तुम्हाला सांगू तुम्ही तुम्ही आता तुम्हाला तुमच्या लक्षात आला असेल की पहिलं तुम्हाला सांगतो कपडे भरपूर राहायचे, पण आता असं झालेलं आहे रेडीमेडनी काय झालेलं आहे कोणाला बी आता हे दिवाळीचे कपडे तुम्हाला सांगतो, पहिलं पन्नास पन्नास ड्रेस सीझन शिवत होतो आम्ही, म्हणजे पन्नास शंभर आम्ही कंटाळून जायचो कपड्यासाठी.
हम्म. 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 हम्म.
आता असं झालेलं आहे की आता कपड्याची वाट बघतो, कपडे लोक शिवाय टाकीना आणि जे मी शिवाय टाकीते ते अर्जंट म्हणते शिवून घेते, एक तर कोणी पैसे देत.
हम्म. हम्म. हम्म.
आता मी दिवाळीचे दहा ड्रेस शिवले तुम्हाला सांगतो मी, दहा ड्रेसातून दोन ड्रेस गेले.
हम्म. हम्म.
दोन ड्रेस त्याच्यामध्ये बी तुम्ही म्हणले तसं अर्धी शिलाई देतो आणि अर्धी एक होतो तशी दिली.
हम्म.
आणि आठ ड्रेस तुम्हाला सांगतो कोणी नेलेच नाही. काय करायचं सांगा बरं. ड्रेस होते
बरं नाना, तुमच्याकडे जास्तीत जास्त किती दिवस ड्रेस राहिलेला आहे शिलाई देणं नाही झाली म्हणून?
आता तुमच्या वाडीचे पाच सहा ड्रेस आहेत माझ्याकडे दोन तीन वर्षापासून पडलेले.
पाच सहा तेच
पाच सहा ड्रेस आहे दोन तीन वर्षापासून पडलेले. त्याला जर त्याला आता मी एकदा मला ते बस स्टँडला भेटला, आमच्या चिंचोलीच्या बस स्टँडला भेटला, त्याला म्हणलं ते कपडे घेऊन जाय ना, तर ते म्हणतो शिलाई आपलं ते ड्रेस दोनशे रुपयाचा आणि तुमची शिलाई त्या पाचशे रुपये पुरतो का म्हणतो यायला.
हम्म. हा. हम्म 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 हम्म.
अरे म्हटलं मग तो तेव्हा सांगायचं ना, मी कशाला शिव लागता म्हणलं.
हम्म हा हा हो.
आता तो ड्रेस असा झालाय ते एखाद्या भिकाऱ्याला बी जर म्हणलं ड्रेस तर ते म्हणजे माया करा का उपकार करायला लागला का काय, इतकं म्हणजे ते मळाला ड्रेस.
हा. हा. हम्म. हम्म हम्म हम्म.
काय सांगा तुम्हाला,
हम्म. बर,
इतकी परेशानी चाललेली सध्या आमची.
हो ना, हो हो हो. बरं नाना,
हा,
कपडे म्हणजे काय क्वालिटीचे कपडे येतात बरं तुमच्याकडे शिवायला?
कपडे कसं झालेलं आता, हे जे फिरते लोक असतात ना, क्वालिटीचे म्हणण्यापेक्षा आता हे आपले तुम्ही कसं तुम्ही म्हणलेत ना तुम्हाला तो ड्रेस नेमका कसा आहे, तर तुम्ही म्हणले बाबा भारी म्हणलाय.
हा. हा. हो, भारी म्हटलं. हो
हा, जसं आता दोनशे दोनशे दोनशेला ड्रेस भेटायला लागला कपडा, आता पॅन्ट शर्ट कपडा दोनशेला भेटायला लागला, शिलाई पाचशे रुपये झाली, ते पुरत नाही नियमाने त्याला शिवाला.
हो हो हो. हम्म हम्म.
काही हजार बाराशेचे आणते. आता जे हजार बाराशेचे आणते त्यांना काय ती असती, म्हणजे या उगा आपल्या रस्त्यावर जे फिरणारे लोक असते त्याच्याकडून घेतली की ती आपल्या टाकीत येत आणि घेऊनच जात नाही.
हम्म. हो हो हो. म्हणजे त्या ढिगलावरल्यासारखे कपडे.
हो, ते शिलाईला पुरत नाही ते.
हम्म.
पहिल्यासारखे तुम्हाला सांगतो धंदे बी राहिले नाहीत आता.
हो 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 हो.
आता ते टेलरिंग कामावर आता शक्य राहिले नाही. आता तुम्हाला सांगतो आता बाहेर कधी कधी रोजानं जावं लागत, जर नाही काम जर आलं तर.
हो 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 हो.
अशी कंडिशन झालेली आहे सध्या तुम्हाला सांगतो. आणि पहिलं शिलाई कमी होती पण धंदा चांगला होता आणि महागाई बी कमी होती. पण आता महागाईच्या हिशोबाने ते काम आता माझं बंद करावं असं वाटायला लागलंय आता.
हम्म पण तुम्ही जर बंद केलं तर घालायचं काय? आधीच तर उघडे झाले सगळे लोक, आणि पुन्हा तुम्ही नाही कपडे शिवल्यावर काय नुसतं गुंडाळायचं का पहिल्यासारखं वलकल गुंडाळल्यावर?
आता आता सगळा इंटरनेटचा याचा त्याचा काय काय म्हणते ते म्हणता येत नाही आम्हाला. पण सगळा जमाना भारी भारी निघलेला आहे आता. आता काय जर काय म्हणते तो गळ करून वैद्य मरो.
नाही ना, पण ते जरी भारी असला ना ना तर काय डिजिटल थोडीच कपडे घालता येत, गुंडाळता येतील. त्याला तर असे कपडे शिवूनच घालावं लागतील ना.
हाव तेवढं आहे, हाव तेवढं आहे,
हम्म आता तसे काही चष्मे निघाले तर ठीक आहे बाबा, की ते चष्मा घातला की समोरच्याला कपडे घालायची गरजच नाही, ऑटोमॅटिक त्या चष्म्यातून आपल्याला त्याला कपडे घातलेले दिसतील. असं जर काही निघालं तर रस काही आहे.
हाव तेवढं आहे. आता हे पोरं पोरं तर आमच्याकडे कपडे शिवित नाही आता. तुम्हाला एक पहिली गोष्ट सांगतो, हे आता तुमच्यासारखे जुने जर समजायचं ज्यांना फाडून शिव आपलं आयते घालू वाटत नाही, हे लोक थोडेफार मला राहिले तर हे जरा थोडे कुचरपणा करते.
हम्म हम्म हम्म. हो हो. कसं आहे, कापड घेऊन जर शिवलं ना तर आपल्या मापाचं आपल्या मनासारखं शिवून घेता येतं ना.
तुम्हाला पाहतो ना मी पाहिजे तसा ड्रेस शिवितो बरं का, पण लोकाला पसंत या पोरायला पसंतच पडत नाही.
हम्म
नवीन पोरायला त्याला काय त्या जीन्सच्या पॅन्टीन हेन तीन.
हम्म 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 हम्म.
आता हे जुने लोक राहिले आता जेवढे ट्राउझर खमीस आणि थोडेफार असे घालणारे, नाही तर आता काय पहिले राहिलेले नाहीत आता कपडे शिवणारे लोक.
हो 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 हो. हम्म हम्म हम्म.
आम्ही जेव्हा आमची शिक आम्ही कपडे शिवत होतो पहिलं सुरुवातीला, तर आमच्या हाताखाली दोन दोन पोरं होते
हा हम्म. ठीक आहे. हो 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 हो.
शिकायला, पैसे देऊन शिकायचे. आता फुकट बी राहत नाही आता.
हम्म हम्म हम्म.
आता एक बी पोरग नाही. मी म्हणतो नवीन टेलरच तयार होतो का नाही होतो का नाही आता.
हा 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 हम्म
म्हणजे आता काय टेलर गिलर होत नाही आता. आता काय म्हणतात
हम्म. बरं, गावातले किती लोक तुमच्याकडे शिवून कपडे घालतात आता?
गावाकडे आता आम्ही गावामध्ये तीन चार टेलर लोक आहेत आणि जे काय आता होते आता ते जुनेच राहिलेले जवळपास.
हम्म
हाही पाहिजे तसं गिऱ्हाईक हातावर आहे, पण आता काय झालेलं आहे त्याच्या भागा ना आता
हम्म हम्म हम्म. हो हा.
शेती बघायची हे बी बघायचं. आता तुम्हाला सांगितलं त्या नुकसानीचं तुम्हाला सांगतो आता पंचनामे कधी होते ना काय कधी होते ना, भरपूर हातातलं गेलं पादरातलं गेलं काय म्हणते तर आता ह्याच्याकडे काय घेऊन बाबा.
हम्म. किती तुमच्याकडं कालचा पाऊस आहे, गारपीट हे ते किती झाली बरं, किती?
तीन दिवसापासून तुम्हाला सांगतो इतका चार दिवस झाले आज पावसाळ्यात बी असा पाऊस पडला नाही
हम्म. हा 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 हा. हम्म.
इतका पाऊस झाला.
हो हो हो, बरोबर आहे.
म्हणजे पाहिजे जेव्हा पिकाला गरज होती त्याची तेव्हा पडला नाही.
काळ सोडून म्हणजे अवकाळी आलेला आहे. हो खरं तर. हम्म हम्म हम्म. हो.
आणि आता पिकं घरी आणायची लोकांकडून तुम्हाला सांगतो याजानी पैसे काढले, खत आणले, बियाणं आणलं,
हम्म हम्म हम्म.
सगळं हे केलं आणि मी म्हणलं चला बाबा आता या धंद्यावर काही शेतीच्या मालावर काही लोकांचे पैसे फिटत आहेत.
हम्म हम्म हो हो हो.
आता हे धंदा तर नाहीच तर नाही, पण आता त्याचे बी पैसे नाहीत हातामध्ये. आता तो कापूस पहिलीच वेचणी येताची होती.
हम्म हम्म
म्हणलं एकदाच फुटला तर काय करू, दोन चार बाया नेऊन येथून आणू.
हम्म
पण ते काय नाही, ते बी हातामध्ये नाही आलेलं. आता हे लोक आता परेशान करायला लागलेत पैशावाली.
हम्म हम्म हम्म.
आणि आता ते ओला कापूस दिलो घेणार नाही.
हो ना हो ना हो ना. ते आपल्याकडून नाही, ते व्यापारी आता पाणी टाकून घेतात, पण आपला असा नैसर्गिक भिजलेला नाही घ्यायची.
नाही ना.
हम्म
आता ते एक एक जणाला म्हणलं, एक व्यापाऱ्याला म्हणलं कापूस आणून घालतो दहा एक हजार दी.
हम्म
तर ते म्हणतो पहिलं कापूस बघू दे.
हम्म हम्म
आता त्याला कापूस घरातच म्हणलं त्याला चाट लागा म्हणलं, घरात कापूस आहे म्हणलं चार पाच क्विंटल म्हणलं तुम्हाला पैसे दे म्हणलं एकदा एक हजार आणि आणून येतून म्हणलं घालायच्या भरतीला म्हणलं.
हम्म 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 हम्म. हा
तर ते ते माझ्यापेक्षा हुशार निघलं. ते ते म्हणतो मला आधी कापूस बघू दे तुझ्या घरात आहे का नाही.
हा हा हा. <laughs>
आता घरात कापूसच नाही तर याला दाखवू कुठून.
हो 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 हो. ते वावरातल्या इथून आणून घालायचं असेल तुम्हाला.
मी म्हणलं याला म्हणलं एकदा पैसे घेतल्याच्या नंतर म्हणलं आपल्याला लोक फसवतात आपण याला फसू म्हणलं.
हो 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 हो.
पण ते माझ्यापेक्षा हुशार निघलं, ते कुठं फसत ते.
हो ना हो ना हो ना हो ना हो.
मी पडलो बळी तुमच्यासारख्या याला समजायचं.
हो ना हो ना हो ना हो.
हा एकदा कपडे शिवून यायचे आणि पैसेच द्यायचे नाहीत.
हम्म. नाही नाही, आता तुम्ही एवढं करा ना सांगितलं म्हणल्यावर नाना, मी काही तुमच्याकडे उधार कपडे शिवायला येत नाही.
हा.
बरं नाना, अं, मी आता माझी ओळख सांगतो.
मी म्हणतो ना हा हा
मी राजकुमार तांगडे, ॲग्रोवनच्या shiral गप्पाच्या माध्यमातून तुमच्याशी बोललो.
अरे बाप,
खरं तर ग्रामीण जे काही कलाकार आहेत, जसे की टेलर आहेत, इस्त्री करणारे आहेत, केश करताना लयावाले आहेत, तर हे सगळे शेतीवरच अवलंबून आहेत.
हा हा हा.
यांची पण छोटी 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 शेती पण.
अहो सर पण तुम्ही मला आधी सांगायचं नाही, मी तुम्हाला काय काय नाही बोललो तुम्हाला. मी मी तुम्हाला ओळखीतो सर.
<laughs>
मी तुम्हाला तुमचं कार्यक्रम बघितलेले तुम्ही पोरासोबत आलतो एकदा दोनदा मी.
हो नाही, मला माहित होतं तुम्ही ओळखताय, पण आपलं असं असं फोनवर कधी बोलणं न झाल्यामुळे तुमच्या कदाचित लक्षात नसेल आलं ते.
हो नाही ना, तुम्ही मला नसून ओळखीतात पण मी तुम्हाला ओळखीतो.
नाही, मी ओळखतो ओळखतो. हा, आपल्या मित्र मधू आहे ना मित्र, त्याच्याकडून तुमचा नंबर घेतला मी, मधू मोरेकडून.
हा असं आहे का?
हो हो हो. हा, आणि खूप बरं वाटलं तुम्ही तिथल्या ग्रामीण परिस्थितीचा एक सगळं एक सार मला सांगितलं, आणि सध्याच्या तिथले जे कारागीर आहेत कारागिरांची अवस्था पण सांगितली, ती की शेतीवरच अवलंबून आहेत सगळे.
बर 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 बर. हा आणि आणि मलाही खूप बरं वाटलं तुमचा फोन आला आणि आमच्या अडी अडचणी सगळ्या समजून घेतल्यात. आम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये जगतोय, आम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये वागतो, हे म्हणजे तुम्ही अं, आम्हाला फोन करून खूप मला बरं वाटलंय सांगू तुम्हाला.
बरं, आणि नक्की नाना, चला भेटू एकदा, येतो मी तुम्हाला भेटायला.
हो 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 सर, नक्की या नक्की या.
हो हो हो, धन्यवाद धन्यवाद.
हो.